बघा, एक कुरण 10 महिन्यासाठी भाडे तत्वावर घेताना संपतने राहुलच्या तिप्पट पैसे दिले. जर संपतने आपल्या 100 गायी तिथे 6 महिने चारल्या तर राहुल 4 महिन्यांसाठी किती गायी चारू शकतो? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं बघा, इथं ही जी माहिती दिली की संपतने राहुलच्या तिप्पट पैसे दिले त्या गायरानासाठी. लक्ष द्या, ज्या गायरानामध्ये यांच्या गायी चरणार, एक कुरण म्हणा, गायरान म्हणजे कुरण, एक कुरण 10 महिन्यांसाठी भाडे तत्वावर घेताना या संपतनं राहुलच्या तिप्पट पैसे दिले. इथं मांडा संपत आणि इथं मांडा हा राहुल. लक्ष द्या, दिलेल्या पैशांचं गुणोत्तर, इथं गुणोत्तराची भाषा. आता पैशाचं गुणोत्तर काय बाबा? संपतने राहुलच्या तिप्पट पैसे दिले, म्हणजे संपतनं जर 3 रुपये दिले तर राहुलनं 1, एकची तिप्पट 3. संपतने राहुलच्या तिप्पट पैसे दिले, राहुलनं जर 1 दिला असेल तर संपतनं एकची तिप्पट 3 दिले. आता या संपतने 100 गायी तिथे 6 महिने चारल्या. मग आता गायीचं गुणोत्तर, इथं गायी मांडा. संपतने 100 गायी 6 महिने चारल्या, हा गुणाकार करा 600. आम्हाला प्रश्न विचारला की राहुल 4 महिन्यासाठी किती गायी चारेल? मग त्याच्या गायींची संख्या एक्स समजू आणि 4 महिने हा टाइम पिरियड आहे, हा गुणाकार काय तर 4x. लेकरांनो लक्ष द्या, आता उत्तराप्रत जायचं कसं? साधी सोपी गोष्ट. इथं संपत आणि छेदस्थानी राहुल मांडा.
हे पद जे आहेत 600 काय आहे म्हणजे 100 गायी 6 महिने चारल्या यांचा गुणाकार हा 600. संपतच्या समोर मांडा. गायीचं गुणोत्तर म्हणा, हे 4x गायीचं गुणोत्तर आहे, मात्र राहुलच्या हे 4x राहुलच्या गायीचं गुणोत्तर. आता समोर हे जे गुणोत्तर आहे पैशाचं, हे संपतचं 3 आहे, राहुलचं 1 आहे. फक्त त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा, म्हणजे 1चा या पदासोबत 3चा या पदासोबत, 1 गुणिला 600 आणि 3 गुणिला 4x, हा गुणाकार 600 सर आणि हा 4 3 12x. 600 कडे जाताना 12 भागीला स्वरूपात का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला मांडा. आता 12 पंच 60, उरलेलं 0 5 वर हे एक्सचं व्हॅल्यू 50 आलं. त्याच्या गायींची संख्या किती यासाठी हे चलपद वापरलं, म्हणजे की राहुल 4 महिन्यांसाठी किती गायी चारू शकतो यासाठी आम्ही हे चलपद एक्स वापरलं. तर त्याचं उत्तर काय लेकरांनो, 50 गायी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. कुरण सोबत काळकाम वेग तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.